नमस्कार मित्रांनो, BookVision या यूट्यूब चॅनलवर मी प्रतीक आपलं मनापासून स्वागत करतो. दोस्तांनो, कल्पना करा, तुमच्या हातात एक सुंदर नकाशा आहे, त्यात मार्ग दाखवलेले आहेत, पण तुम्हाला का जायचंय हेच माहिती नाही. अशा वेळी तो नकाशा कितीही स्पष्ट असला तरी त्याचा काही उपयोग नाही. यशस्वी व्यक्ती, संस्था नेहमी मी काय करतो किंवा मी कसं करतो या आधी एक प्रश्न विचारतात, तो म्हणजे मी का करतो. हाच प्रश्न Simon Sinekचं पुस्तक आपल्याला विचारायला लावतं, ते म्हणजे start with why. Golden circle, why, how and what. Simon सिनेकने एक साधं पण क्रांतिकारक मॉडेल सांगितलं, Golden Circle. What म्हणजे काय. बहुतेक लोकांना माहिती असतं की ते काय करतात. उदाहरणार्थ, आम्ही मोबाईल बनवतो, मी शिक्षक आहे किंवा मी बिझनेस करतो. दुसरं हाव म्हणजे कसं. काही लोकांना माहिती असतं की ते कसं करतात. उदाहरणार्थ, आम्ही चांगल्या डिझाईनचे मोबाईल तयार करतो किंवा मी वेगळ्या पद्धतीने शिकवतो. आणि तिसरा मुद्दा या सर्कलमधला आहे तो म्हणजे Why, म्हणजेच का. पण फारच कमी लोकांना माहिती असतं की ते का करतात. हा Why म्हणजेच उद्देश, ध्येय, विश्वास आणि प्रेरणा. लोक तुझं व्हॉट खरेदी करत नाहीत, तर ते तुझं Why खरेदी करतात. उदाहरणार्थ ॲपल, एक व्हायवर आधारित संस्था. ॲपलचं उदाहरण घेऊया. इतर कंपन्या म्हणतात व्हॉट, आम्ही कम्प्युटर बनवतो. हाव, ते वापरण्यास सोपे व सुंदर डिझाईनचे आहेत. आणि Why, ते बहुतेक कंपन्याकडे नसतंच. पण ॲपल म्हणतो Why, आम्ही स्टेटस कोला आव्हान देतो, आम्हाला वेगळा विचार करायचा आहे. हाव, आम्ही सुंदर डिझाईन आणि युजर फ्रेंडली उत्पादने तयार करतो. व्हॉट, आम्ही कम्प्युटर, फोन, टॅबलेट बनवतो. लोकांनी ॲपलचे प्रोडक्ट्स फक्त कम्प्युटर म्हणून घेतले नाहीत, तर त्यांनी ते घेतले कारण स्वतःलाही वेगळं विचारणारे, क्रिएटिव्ह आणि ते स्वतःला धाडसी मानतात. Martin Luther King Junior, I have a dream. Martin Luther King ज्युनियरने I have a plan असं कधीच म्हटलं नाही. त्याने म्हटलं I have a dream, कारण लोक वायच्या मागे लागतात, प्लॅनच्या मागे नाही. त्यांचं स्वप्न लोकांच्या मनाला भिडलं कारण त्यात एक सामायिक उद्देश होता, इक्वेलिटी आणि न्याय. तिसरं उदाहरण म्हणजे Wright brothers versus Samuel Pierpont Langley. 1900च्या दशकात राईट ब्रदर्स आणि सॅम्युअल लँगले हे दोघेही विमान उडवण्याचा प्रयत्न करत होते. लँगलेकडे पैसा होता, संसाधनं होती, कनेक्शन्स होती, पण एकच गोष्ट नव्हती, ती म्हणजे Why. त्याला फक्त प्रसिद्धी आणि पैसा हवा होता. राईट ब्रदर्स गरीब होते, रिसोर्सेस कमी होते, पण त्यांच्याकडे Why होता. मानवाला आकाशात उडवायचं म्हणून राईट ब्रदर्स यशस्वी झाले आणि लँगले अपयशी ठरला.
लीडरशिप, नेते आणि बॉसमधला फरक. मित्रांनो, बॉस सांगतो हे काम कर कारण तुला पगार मिळतो. नेता सांगतो हे काम कर कारण आपण मोठ्या उद्देशासाठी लढतोय. लोक नेत्यामागे पैशासाठी नाही तर वायसाठी उभे राहतात. तर दोस्तांनो, आता तुमचं वाय शोधायचं कसं? तर यासाठी सुद्धा या पुस्तकामध्ये छान मॉडेल दिलेलं आहे, टेम्पलेट दिलेलं आहे. यापैकी पहिली गोष्ट म्हणजे भूतकाळात डोकाव. तुझ्या आयुष्यातले कोणते क्षण तुला जास्त समाधान देतात या प्रश्नाचं उत्तर लिहून काढ. कारण मित्रांनो, आपण ज्याच्यामध्ये सुखी असतो, समाधानी असतो ना, ती आपल्या अंतरात्म्याची हाक असते. दुसरं, मूल्य ओळख. तू सर्वात जास्त कशाला महत्त्व देतोस? उदाहरणार्थ प्रामाणिकपणा, सर्जनशीलता, सेवा. यापैकी तुझा आवडणारा गुण कोणता? तुला आवडणारी मूल्य कोणती? तुझा कोणत्या मूल्यांवरती विश्वास आहे? कारण ही मूल्य जर आपली व्यवस्थित असतील ना, तर आयुष्यामध्ये कोणताही निर्णय घेताना फार सोपं जातं. तिसरा मुद्दा म्हणजे लोकांना विचार की तुझ्यातील कोणती गोष्ट त्यांना प्रेरित करते. आणि चौथा मुद्दा, स्वतःला विचार. जर पैसा, प्रसिद्धी काहीच नसेल तरी तू काय करशील? या साऱ्या प्रश्नांची उत्तरच तुला तुझा वाय शोधून देतील. मित्रांनो, संस्था आणि व्यवसायात वाय कसा शोधायचा? जर कंपनीने फक्त व्हॉटवर लक्ष केंद्रित केलं ना, तर लोक प्रोडक्ट्स घेतील, पण निष्ठा निर्माण होणार नाही. जर कंपनीने वायवर लक्ष केंद्रित केलं तर ग्राहक फक्त प्रोडक्ट्स विकत घेणार नाहीत, तर ते ब्रँड्सचे फॅन होतील. ॲपल, टेस्ला, गुगल या कंपन्यांचं यश आहे कारण त्यांनी स्वतःचा वाय स्पष्ट केला आहे. Deep meaning for life. Start with why फक्त बिझनेससाठीच नाही तर आयुष्यासाठीही आहे. जर तू का जगतोयस हे समजलं नाही तर दिवस नुसते जात राहतात. जर तू वाय समजून घेतलंस तर प्रत्येक दिवस अर्थपूर्ण होतो. उद्देश नसलेलं जीवन म्हणजे दिशा नसलेली नौका. आता कल्पना करा, दोन मित्र ट्रेकिंगला निघालेत. एक जण म्हणतो मला उंच डोंगर चढून फोटो काढायचा आहे. दुसरा म्हणतो मला डोंगर चढून माझ्या भीतीवर मात करायची आहे. दोघंही व्हॉट एकच करतायत, म्हणजे डोंगर चढतायत. परंतु ज्याचा वाय खोल असतो ना, तो जास्त मजबूत आणि जास्त प्रेरित असतो. मित्रांनो, या पुस्तकातून मुख्य काही शिकवणे आपल्याला ज्या शिकायला मिळतात त्या म्हणजे लोक तुझं व्हॉट विकत घेत नाहीत तर ते तुझं वाय विकत घेतात. नेता होण्यासाठी तुला लोकांना मोठ्या उद्देशाशी जोडावं लागतं. यशस्वी संस्था व व्यक्ती वायपासून सुरुवात करतात. Why, how and what हा एक नैसर्गिक क्रम आहे. तर आता प्रश्न असा आहे की तुझा वाय काय आहे? Simon Sinekचं हे पुस्तक आपल्याला एकच प्रश्न विचारतं, तुझा वाय काय? जर तुझ्याकडे या प्रश्नाचं उत्तर असेल तर आयुष्य, बिझनेस, नातेसंबंध, स्वप्न सगळं अर्थपूर्ण होतं. कारण शेवटी लोक तुझ्या उत्पादनावर प्रेम करत नाहीत, तर ते तुझ्या उद्देशावर प्रेम करतात. मित्रांनो, तुम्हाला या पुस्तकाचा सारांश कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये आणि इतर सगळ्या नातेवाईकांमध्ये, ओळखीमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया एका अशाच नवीन पुस्तकाच्या सारांशासह. तोपर्यंत नमस्कार.